चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत अशी कारल्याची भाजी. तर कारलं खायला कोणालाच आवडत नाही, तर जर तुम्ही अशा प्रकारे जर कारल्याची भाजी केली ना तर सगळे पुन्हा पुन्हा मागून खातील. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे मी एक कारलं घेतले बघा, तिच्या अशा फोडी करून घेतलेत आणि त्याच्यात आतल्या ज्या बिया आहेत ना त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता सर्व कारल्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे एक भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये हे कारले टाकायचे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आणि हे आपल्याला कारलं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जास्त पण नाही शिजवायचं, थोडंसं नुसतं शिजवून घ्यायचं. आता एक दोन एक कांदा आणि एक टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपलं कारलं पण शिजतंय. तर कांदा टोमॅटो कट करून झालेला आहे. तर कारलं पण आपलं शिजलेलं आहे बऱ्यापैकी आणि शिजवून घेतल्यामुळे त्याच्यातला जो कडूपणा आहे तो निघून जातो. तर आता शिजवून घेतल्यानंतर बघा थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कारलं थोडंसं नुसतं तळून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कारलं कराल ना तर अजिबात कडू होणार नाही. तर आता कारले बी दोन मिनटं तळून काढ झालेले आहेत, आता काढून घेऊयात. आता त्याच भांड्यामध्ये त्याच तेलामध्ये जिरं घालायचं, थोडंसं एक तेजपत्ता घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे, खोबरं कोथिंबीर लसूण याचं वाटण घातलेलं आहे. छान ते सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो घालायचा, ते सुद्धा छान परतून घेऊयात. आता घालूयात मसाले. तर बघा थोडीशी चटणी असते ना आपली, ती चटणी घातलेली आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे, धनेपूड घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले छान ते मसाल्याला तेल छान सुटलं की घालायचं आहे कारलं आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. तर मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्स करायचं. अजून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे मी. शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कारल्याला जास्त वेळ लागणार लागणार नाही, कारण आपण आधी शिजवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे. तर बघू शकता कारला आपलं शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे नक्की करून बघा, भाजी खूप छान लागते, अजिबात तुमचं कारलं कडू होणार नाही. आणि वरून थोडीशी घालायची एक कोथिंबीर. आणि रेसिपी जर आवडली असल्यास तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप भाजी टेस्टी होते, नक्की करून बघा. आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा.